संपूर्ण देशाचं लक्ष हे बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागले होतं. काल निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये सुप्रियाताई सुळे यांचा 1.5 लाखापेक्षा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. यामुळे सर्वत्र या विजयाचा उत्सव जो आहे तो साजरा केला जात आहे. या संदर्भात आपण आमदार रोहित पवार यांचे वडील Rajendra Pawar यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, जय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. काल निकाल लागलेला आहे, ताईंचा मोठ्या मताधिक्याने विजय झाला आहे. कशा पद्धतीने या विजयाकडे पाहता?
विजयाकडे तुम्ही नातेसंबंधातनं जर बघितलं तर एका बाजूला आनंद आहे, दुसऱ्या बाजूला खेद आहे. परंतु सत्याचा विजय झाला आणि जे योग्य होतं, ते पवारसाहेबांचे विचार होते, त्यांच्या पाठीशी मी, माझ्यासारखा कार्यकर्ता आणि सर्व या तालुक्यातली जनता ही त्या विचाराशी पाठीशी होती. आणि जनतेला, मतदारांना जे काही घडलं किंवा पक्ष सोडला गेला किंवा पवारसाहेबांना एकटं पाडलं गेलं, त्या ज्या गोष्टी पटलेल्या दिसत नाही.
फोडाफोडीच्या राजकारणामुळे खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी कौल दिला असं म्हणायचं.
फक्त तो एकच विषय नाही, फोडाफोडी हा एक विषय झाला, पण सहसा कुठल्याही मतदारांना ह्या गोष्टी महाराष्ट्रातल्या कुठल्या मतदारांना ह्या गोष्टी आवडत नाहीत, असे एकंदरीत या सर्व या मी जे रिझल्ट लागलेत त्यावरून वाटतं.
खऱ्या अर्थाने भाजपचे चंद्रकांत पाटील यांनी निवडणुकीच्या अगोदरच या ठिकाणी बारामतीमध्ये येऊन वक्तव्य केलं होतं की आम्हाला फक्त शरद पवारांचा पराभव हवा आहे आणि मोदींनी देखील शरद पवारांच्या बाबत भटकती आत्मा असं उल्लेख केला होता. याचा कुठेतरी परिणाम झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो.
नाही, असा त्याचा परिणाम नाही. बारामतीकर जे मतदार आहेत किंवा बारामतीतले जे लोक आहेत ते सर्व आज नाही, जवळजवळ 77 सालापासून वेगवेगळ्या अगदी त्यावेळच्या आपल्या स्वर्गीय इंदिरा गांधी सुद्धा या बारामतीत आल्या होत्या, त्यांनी खूप मोठी सभा घेतली होती, मला वाटतं मोदी साहेबांनी घेतले होते. असे खूप वेगवेगळ्या नॅशनल लेवलच्या नेत्यांनी इथे येऊन सभा घेतलेल्या आहेत. परंतु बारामतीचे मतदार ऐकून घेतात, ऐकायला जातात आणि त्यांना जे करायचं तेच करतात. शेवट त्यांना जे पटतं, जे योग्य वाटतं तेच आजपर्यंत त्यांनी या बारामतीच्या रिझल्टमध्ये दाखवलेलं आहे.
खऱ्या अर्थाने खडकवासल्यामध्ये मोठ्या संख्येने मताधिक्य मिळेल असं विरोधकांना वाटत होतं, मात्र तिथं देखील कमी प्रमाणामध्ये मताधिक्य मिळालेलं आहे आणि सुप्रियाताईंना 5 लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं आहे. नेमकं शहरी भागामध्ये कमी मिळेल असं सुप्रियाताईंना मताधिक्य मिळेल असं वाटत होतं, मात्र तिथं देखील मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य मिळालेलं आहे. कसं पाहता येईल?
मला नक्की काही सांगता येणार नाही, कारण खडकवासल्यात काय झालं हे मला जास्त माहीत नाही. परंतु सर्वसाधारण आम्ही ग्रामीण भागातले लोक असा नेहमी विचार करतो की शहरात सहसा म्हणजे जनता पार्टी किंवा आपण काय म्हणतो BJP किंवा अशा पद्धतीचे पक्ष जास्ती चालतात. पण कदाचित मला असं वाटतं की जो खडकवासला जो भाग आहे हा तसा मूळतः ग्रामीण आहे आणि ग्रामीणमधले अनेक गावं मिळून तो खडकवासला झालेला आहे. त्यामुळे खडकवासल्यात जो मधला भाग आहे तो त्याला शहर आपण म्हणू की जे पुण्यातल्या पेठातनं तिथं लोक गेलेले आहेत बरेचसे, तर त्या मंडळींचं जे मतदान त्याच्यावर मला वाटतं जास्ती मतदान अवलंबून आहे. आणि यावेळी जो प्रचार करताना किंवा सुप्रियाताईंनी, रोहितदादांनी आणि तिथल्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी जो मतदारांपर्यंत जायचा जो त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि तो मला वाटतं यशस्वी झाला आहे. आणि त्यामुळे पूर्वीच्या तुलनेने खडकवासल्यात सुप्रियाताईंच्या विरोधात मतदान कमी झालेलं आहे.
नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.